ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार सतेज पाटील यांनी पैलवान अमृता पुजारी हिचा केला गौरव. शिरोळची कन्या पैलवान अमृता शशिकांत पुजारी हिने चंद्रपूर येथे झालेल्या कुस्ती स्पर्धेत महिला गटात महाराष्ट्र केसरी किताब मिळवून कोल्हापूरचे नाव देश पातळीवर उज्ज्वल केलं. याबद्दल आमदार सतेज पाटील यांनी पैलवान अमृता पुजारी हिचा गौरव केला.
यावेळी बोलताना आमदार सतेज पाटील म्हणाले, सामान्य कुटुंबातील मुलगी पुढे जात आहे याचा मला निश्चितच आनंद आहे आणि कोल्हापूरचे नाव पुढे घेऊन जात आहे याचा अभिमान आहे. यापुढील काळातही अमृताच्या पाठीशी ठामपणे उभे राहू अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी आमदार ऋतुराज पाटील, शिरोळचे माजी उपनगराध्यक्ष तातोबा पाटील, बजरंग पुजारी, शशिकांत पुजारी, दादासो लवटे सर आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळीकडेच नोटीस काढा. बावड्यात जेवढे खातेदार आहेत तेवढे कोण घेणार असतील हा
ऑनलाईनच करू रिक्षाने, रिक्षा एक फिरवून ऑनलाईनच करू आपण कार्यक्रम.
हा त्यामुळे सत्तावीस तारखेला सगळेजण बसा. जेवढ्या म्हशी जास्त घेता येतील, दूध वाढवता येईल तेवढा वाढवायचं काम आपण करा. गोकुळ बाव माझ्या ताब्यात आहे, त्यामुळे बावड्यातनं जास्त दूध जायला पाहिजे. बघा, मला विचारतील ही सगळीजण, तू बावड्याचा तुझ्या गावचं दूध किती येतंय? आमचं किती येतंय? दोन हजार आहे फक्त. गाईचं बाराशे आबाजी म्हणतात. त्यामुळं जास्तीत जास्त दूध आपलं म्हशीचं कसं वाढवता येईल हा प्रयत्न पुढच्या काळात करा. या संस्थेत काम करणाऱ्या सर्व आमच्या भगिनींचं मनापासून अभिनंदन आहे. असंच चांगली संस्था चालवा. जाता येता दररोज इथं याचं बघायचं आणि कॅशलेसचं करा तेवढंच. सचिव कोण आहे इथं?
बाबू.
कॅशलेस करायला पाहिजे. तुम्ही सुपरवायझरनी सांगायला पाहिजे रे, माहिती नाही करूनच घ्यायला पाहिजे रे. एक तारखेला घेतलंच पाहिजे, नाही तर पाच रुपये शासनाचे मिळणारच नाहीत. हा, कुठल्याही परिस्थितीत त्याच्या आधी तुम्ही करायलाच पाहिजे. हा नाही ह्या पण त्यामुळे सगळ्यांनी जास्तीत जास्त दूध वाढवायसाठी प्रयत्न करा. अजून काही अडचणी असतील तर सत्तावीस तारखेला सांगा, त्या सोडवायचं काम आपण सगळ्यांनी येणाऱ्या भविष्यकाळात करूया. आपल्या गावच्या संस्था आहेत ह्या टिकल्या पाहिजेत, वाढल्या पाहिजेत, चार पैसे लोकांना मिळाले पाहिजेत, या दृष्टीनं आपण काम करूया. अमृताला मनापासून पुन्हा एकदा आमच्या बावड्याच्या वतीनं, आमच्या सगळ्यांच्या वतीनं तुला शुभेच्छा देतो. अजून पदकं तू मिळव आणि कोल्हापूरचं नाव मोठं कर असा आशीर्वाद देतो आणि माझे दोन.
महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, कोल्हापूर.